Chhatrapati Shivaji महाराजांची waghnakh ही लंडनच्या म्युझियमवरून आता साताऱ्यात दाखल झालेली आहेत आणि या वाघनखांचा आज लोकार्पण उद्घाटन सोहळा या वाघनखांचा आज साताऱ्यात पार पडतोय. आपल्यासोबत छत्रपती शिवाजी राय महाराजांचे वंशज छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत. महाराज, काय सांगाल, हा या एकूणच सोहळ्याकडे कसं पाहताय? खूप मोठा सोहळा पार पडतोय आज.
नाही, सोहळा सगळ्यांच्या हे आज दिवसच भाग्याचा आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं, एक अभिमानाचा आणि प्रेरणादायी दिवस आहे. आज waghnakh साताऱ्यात आली, महाराष्ट्रात आल्यानंतर पहिल्यांदा साताऱ्यामध्ये ती ठेवली जातात. सात महिने इथं ती लोकांना, मुलांना, सगळ्यांना बघायला आणि दर्शन घ्यायला ती ठेवली जाणार आहे. आणि सातारकरांच्या दृष्टीनं हा अभिमानाचा क्षण आहे की आपल्या इथं ती पहिल्यांदा येतात, त्यामुळे हा अभिमान सातारकरांना आहे. आणि नक्कीच लोकांमध्ये फार म्हणजे आनंदाचं सगळ्यांच्या ह्याच्यात आहे की हे हा कार्यक्रम इथं होतोय आणि नक्कीच यातनं पुढं सात महिने अनेक लोक येतील. प्रेरणा या वाघनखांच्या धरून जे काही अफजल खानाच्या वधाचं जो म्हणजे जे शौर्याचं प्रतीक जे मानलं जातं शिवाजी महाराजांचं, त्या ह्याच्यातनं नक्कीच प्रेरणा सगळ्यांना मिळेल आणि लोक या म्हणजे कार्यक्रमामध्ये तर सहभागी होतीलच, पण पुढं सुद्धा या वाघनखांच्या दर्शनासाठी म्हणजे लोक भरपूर येतील अशी मला खात्री.
एक एक तुम्ही तुम्ही म्हणताय पण या गोष्टीत कुठेतरी राजकारण होताना दिसतंय का, की त्या वाघनखावर प्रश्नचिन्ह वारंवार उपस्थित केलं जात आहे, याकडे कसं बघताय?
त्याला काही माझं म्हणणं आहे की जे खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे आहेत, त्यांनी ते कोणी ह्या गोष्टीला म्हणजे फार काय महत्त्व देत नाही. कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय आणि ह्याला काही हे नाही, जे आहे ती वस्तुस्थिती खरं आहे ती आलेली आहे. आणि जे ज्यांना प्रश्नचिन्ह करायचे ते त्यांना काय त्यांचे राजकीय हेतू असेल, त्यांचे काही वेगळे स्वार्थ असतील, त्यांचं त्यांनी हे करावं, त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांच्याकडं, आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. आणि वाईट एकच वाटतं की मराठी माणूस म्हणजे मराठी माणूस आपल्याच राज्यातला माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्याबद्दल काही जे लोक प्रश्नचिन्ह उभा करतात, हे राजकीय त्याला हे आहे की आज हे महायुतीचं सरकार आहे, केंद्रात मोदींचं सरकार आहे, त्यांनी हे सगळं करून आणलं, त्याला शंभर टक्के राजकीय आहे किंवा त्याचं त्यांना हे मिळवणे एवढं हाच विषय त्याच्या मागचा.
एकूणच या राजकारणावर, ज्या वाघनखांवर होणारं जे राजकारण आहे याबद्दल शिवेंद्रराजे यांनी नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.